बालू काका यांची रॅली परतूर येथून निघणार आहे. तरी या नियोजनासाठी सर्व रेवलगाव, सालगाव, सातोना, मापेगाव, वरफळ व समस्त परतूर तालुक्यातील गाव हे या रॅलीमध्ये सामील होणार आहेत. तरी रेवलगावमधून जास्तीत जास्त प्रमाणे जे लोक निघणार आहेत त्यांची आपण पाहू शकतात, त्यांची रवानगी चालू आहे. तरी मी बालूकाका यांना शुभेच्छा देतो. भावी आमदार म्हणून यांनी निवडणूक लढवायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना शुभेच्छा व यश यावा असे आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. टाक मग.